हॅलो विद्यार्थी मित्रांनो, Ignite Banking चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी मकरंद आंबटकर. आज एक महत्त्वाचा सेशन म्हणा किंवा ट्रिक म्हणा किंवा जे एक्झाममध्ये क्वेश्चन्स विचारले जातात, जवळजवळ पाच क्वेश्चन्स विचारले जातात तुमच्या प्री एक्झाममध्ये. आणि तुम्हाला माहिती आहे की आता एन I C L एओचं notification निघालेलं आहे विद्यार्थी मित्रांनो, तर हे सेशन त्या एक्झामला सुद्धा उपयुक्त असणार आहे. तर सगळ्यांनी हे नंबर सिरीजची जी काय टेक्निक आहे ते जाणून घ्यायचं आजच्या सेशनच्या माध्यमातून. तर चला बघूया नंबर सिरीजचे क्वेश्चन्स. आता बघा, नंबर सिरीज म्हणजे संख्या मालिका जे म्हणतो आहे मी, तर संख्या मालिका आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने सॉल्व्ह करता येतात, करेक्ट. मग आता बघा, इथे जसं मी लिहिलं आहे की संख्या मालिका सॉल्व्ह करण्याचे डिफरंट अप्रोच. संख्या मालिका म्हणजे नंबर सिरीज, करेक्ट, जे की आपल्या कोणत्याही बँक एक्झाम मध्ये कमीत कमी पाच क्वेश्चन्स विचारले जातात नंबर सिरीजचे, करेक्ट. मग आता बघा, इथे एक जो क्वेश्चन आहे हा जो तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय तो तीन चार पद्धतीने कसा सॉल्व्ह करता येतो हे सेशनच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया गाईस. मग आता बघा, इथे तुम्हाला जो क्वेश्चन दिसतोय, काय दिसतोय, ज्यामध्ये तुम्हाला अशी छोटी छोटी संख्या काही फरकाने वाढत गेलेली आहे, काही फरकाने म्हणजे डिफरन्स दिसतोय. तर जेव्हा एखादे नंबर्स थोड्या थोड्या याने वाढतं तेव्हा आपण त्याला डिफरन्स सिरीज म्हणतोय, ठीक आहे. मग अशी सिरीज सॉल्व्ह कशी करायची, तर याला सॉल्व्ह करण्याचे खूप साऱ्या पद्धती आहे, पण जे पद्धत पहिल्यांदा क्लिक होते त्या पद्धतीने याला आपण सॉल्व्ह करूया. आता बघा, इथे जर तुम्ही प्रॉपर पद्धतीने याला बघितलं तर हा सदतीसचा पंचेचाळीस झालेला आहे, म्हणजे कितीने वाढला आहे, अधिक आठने वाढला आहे. पंचेचाळीसचा एकोणसत्तर झालेला आहे, म्हणजे किती, एकोणीस आणि इकडे पाच म्हणजे चोवीसने वाढलेला आहे, बरोबर आहे. म्हणजे मी काय करतो आहे, सबट्रॅक्ट करतो आहे, वजा करतो आहे. मग आता बघा, एकोणसत्तर म्हणजे हे इकडले तीस, एकतीस, एकतीस, दहा, एक्केचाळीस, एक्केचाळीस आणि सात म्हणजे अठ्ठेचाळीस, ठीक आहे. आणि इकडे पुढे जे दिसत आहे मला एकशे सत्त्याण्णव मधून एकशे सतरा जर गेले तर इथे किती येणार आहे, ऐंशी, करेक्ट आहे. तर या पद्धतीने आता बघा, आता काही लोकांना वाटत असेल की सर इथून आता फार इझी आहे. येस, डेफिनेटली इझी आहे सिरीज, पण आता याला इथून सॉल्व्ह करण्याची खूप सारी पद्धत आहे गाईस. मग त्यातला आपण सोपी पद्धत घेऊया, करेक्ट. बघा, जेव्हा ही सिरीज थोड्या थोड्या डिफरन्सने पुढे जाते, ठीक आहे, तर त्याचा आपण डिफरन्स घेतो. मग आपण पुन्हा तिथे जर क्लिकिंग पॉइंट नाही भेटत आहे म्हणजे पुन्हा आपण याला डिफरन्सचा डिफरन्स घ्यायचा, त्यालाच आपण काय म्हणतोय, पुन्हा आपण डिफरन्स घेतो. म्हणजे असं करता करता एक पिरॅमिड फॉर्म होतो, त्याला आपण काय म्हणतो गाईस, Pyramidal approach.
ठीक आहे, पिरामिड्स, पिरामिड्स माहिती असेल तुम्हाला. तर मग आपण पिरामिडच्या माध्यमातून, ठीक आहे, पिरामिड अप्रोचच्या माध्यमातून आपल्याला याला सॉल्व्ह करायचं आहे. डन आहे. Pyramidal approach हा एक बेस्ट अप्रोच आहे कोणतीही सिरीज ब्रेक करायसाठी. एक तर सिरीज बघा डिफरन्सने जाते किंवा सिरीज मल्टिपल्सने जाते, म्हणजे मल्टिपल्स किंवा डिव्हिजन पण मी त्याला म्हणू शकतो. मग आता बघा पुढे मला काय दिसतंय, पुढे जर मी पुन्हा जर याचा सबट्रॅक्शन केलं म्हणजे वजा केलं तर हे किती होत आहे, सोळा, करेक्ट आहे. त्याच्यानंतर बघा हे किती होत आहे, जर आपण थोडस वाढवून घेऊया, इथे किती होत आहे अधिक म्हणजे डायरेक्ट चोवीस, ठीक आहे. इथे किती होत आहे बत्तीस, करेक्ट आहे. मग आता तुमच्या लक्षात आलं असेल इकडे की पुढे जेव्हा मी डिफरन्स घेतो आहे तेव्हा हा काय रे सेम डिफरन्स येतोय गाईस. बघा सोळा अधिक आठ किती होतं चोवीस, चोवीस अधिक आठ किती होतं बत्तीस. म्हणजे याचा अर्थ काय की पिरामिडिकल अप्रोच मध्ये एक वेळ अशी येते की नंबर्सचा जो डिफरन्स असतो तो सेम होऊन जातो. That is nothing but pyramidal approach. तर नंबर सिरीज मध्ये एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की जेव्हा डिफरन्स थोड्या थोड्याने पुढे जातो तेव्हा हा अप्रोच आपल्याला लावायचा असतो गाईस, ठीक आहे. मग आता बघा याचं उत्तर काय येईल याने, मग पुढे मी पुन्हा प्लस एट करतो आहे, मग हा इथे किती होईल प्लस चाळीस होईल. हा प्लस चाळीस म्हणजे आता पुढे किती जाईल, पुढे हा किती जाईल ऐंशी अधिक चाळीस म्हणजे एकशे वीस होईल, बरोबर आहे. आणि मग पुढे किती जाईल एकशे सत्त्याण्णव अधिक एकशे वीस, एकशे सत्त्याण्णव अधिक एकशे वीस म्हणजे हे किती होणार आहे इथे तीनशे सतरा. होप सो तुम्हाला समजलं असेल. मग काही लोक म्हणत असेल की प्रत्येक वेळा सर ह्याच फॅशन मध्ये करायचं का, पण आता बघा प्रॅक्टिस झाल्यानंतर असे वेगवेगळे मार्ग आहे की हा जो क्वेश्चन आहे याला मी दोन तीन वेगवेगळ्या पद्धतीने पण सॉल्व्ह करू शकतो, करेक्ट. मग आता त्या पद्धती कोणत्या आहे त्या पद्धती आपण जाणून घेऊया. ही एक तुम्हाला मी स्ट्रेट आणि इझी वे सांगितला की नंबर सिरीजला ब्रेक कसं करायचं गाईस, ठीक आहे. मग आता मी इथे थोडंसं मिटवणार, बघा आता कसं, आता मी इथे काय करतोय बघा, आता इथपर्यंत आपण ठेवूया त्याला, करेक्ट, ठीक आहे. बघा आता इथपर्यंत आपण असंच ठेवूया, डिफरन्स घेतला. मग आता बघा ह्या नंबर्सकडे मी जेव्हा बघतोय तेव्हा एक थोडासा डोक्यामध्ये शॉर्ट बसतोय. म्हणजे कसं बघा, आता हा जो आठ आहे याला मी तीनचा वर्ग वजा एक म्हणजे थ्री स्क्वेअर मायनस वन म्हणू शकतो, करेक्ट आहे. इथे जर थोडासा मी विचार केला तर इथे मला असं लक्षात येत आहे की फाईव्ह स्क्वेअर मायनस वन येतो.
पुढे जर मी थोडासा पुन्हा अप्रोच लावतो आहे म्हणजे मला इथे असं लक्षात येत आहे की म्हणजे आपण हा एकशे वीस नाही घेऊया आता सध्या, कारण हे आपलं उत्तर आलेलं होतं, तर याला मी थोडंसं बाजूला करतोय जरा, करेक्ट. मग फाईव्ह स्क्वेअर मायनस वन, त्याच्यानंतर काय होईल सेवन स्क्वेअर मायनस वन, म्हणजे विषम संख्या चा वर्ग वजा एक. या पद्धतीने ही सिरीज चाललेली आहे. Means odd number minus odd number square minus one, odd number square minus one. मग इथे कसं होईल, नाईनचा स्क्वेअर मायनस वन. मग इथे असं लक्षात येत आहे की three square minus one, five square minus one, seven square minus one, nine square minus one. मग पुढे काय येणार आहे रे बाबा, पुढे काय येईल इथे इलेव्हन स्क्वेअर मायनस वन. आत्ताच आपण बघितलं होतं इथे किती आलं होतं, एकशे वीस आलं होतं, म्हणजे अकराचा वर्ग एकशे वी एकशे एकवीस वजा एक, म्हणजे इथे किती येणार आहे प्लस वन ट्वेंटी, म्हणजे one ninety seven plus one twenty, म्हणजे हे किती होणार आहे इथे तीनशे सतरा उत्तर येणार आहे. आलंय. मग तुम्ही म्हणणार की हे सर एकदम क्लिकिंग होईल का? हा होईल ना, जेव्हा तुम्ही प्रॉपर पद्धतीनं प्रॅक्टिस कराल क्वेश्चन्सची तेव्हा नक्कीच हे सुद्धा तुमचं डोकं लागेल आहे. ठीक आहे, म्हणजे याच्यासाठी बघा आता नेक्स्ट स्टेप जे आपण पिरामिडिकल अप्रोच मध्ये जे नेक्स्ट स्टेप आपण वाढवत नेलं ते एवढी करायची गरज नाही, म्हणजे डायरेक्टली इथे डोक्यात शॉर्ट बसताय की अरे हे थ्री स्क्वेअर मायनस वन आहे. ठीक आहे, पुन्हा एक पद्धत बघूया ह्या क्वेश्चनला सॉल्व्ह करायची. बघा कसं सॉल्व्ह होईल आहे हे. ठीक आहे, याला जरा मी बाजूले करतोय म्हणजे आपल्याला प्रॉपर एक क्लॅरिटी येईल. ठीक आहे, होपसो तुम्हाला समजत असेल. समजल्यास नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करत चला गाईस. ठीक आहे, अशाच व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करणं फार गरजेचं आहे. आणि आपल्या आता चॅनलवर रेग्युलर व्हिडिओची सिरीज सुरू झालेली आहे. ठीक आहे, आणि पुढे आपले एन I C L एओचं जे काही एक्झाम आहे पुढच्या महिन्यामध्ये त्याला अनुसरून सुद्धा आपण सेशन घेणार आहोत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पुढे आर आर बीची एक्झाम लवकरच येत आहे, स्केल वन आणि असिस्टंटची, तर त्यासाठी पण आपल्याला प्रिपरेशन करायचं आहे. तर नक्कीच चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका गाईस. आता बघा इथे याला पुन्हा कसं सॉल्व्ह करताय. आता हा पॅटर्न जरा सामान्य माणसाला क्लिक होणार नाही किंवा सामान्य स्टुडंटला क्लिक होणार नाही, करेक्ट. पण तरीही जर आपण विचार केला तर दोन गुणीला चार, ठीक आहे, चार गुणीला सहा, म्हणजे इथे किती कसं येत आहे बघा, दोन गुणीला चार म्हणजे किती रे आठ, बरोबर आहे. त्याच्यानंतर चार गुणीला सहा, त्यानंतर इथे सहा गुणीला आठ, म्हणजे बघा समसंख्याचा गुणाकार होतो आहे, इव्हन नंबरचा काय होतोय मल्टिप्लिकेशन होता इथे. तसंच बघा इथे पुढे जर बघितलं आठ गुणीला दहा आहे, मग पुढे काय येईल रे पॅटर्न, लक्षातच येत आहे की पुढे हा जो पॅटर्न असणार आहे दहा गुणीला बारा, म्हणजे हे किती येणार आहे एकशे वीस. कीप it simple guys, समजलं की नाही? होपसो समजलं असेल नक्कीच. ठीक आहे, चला तर याचं उत्तर किती येणार आहे इथे मग तीनशे सतरा. तर आपण एक क्वेश्चन जो आहे तो वेगवेगळ्या तीन ते चार पद्धतीने कसा सॉल्व्ह करण्यात येतो हे आपण बघितलेलं आहे. ठीक आहे, चला दुसऱ्या क्वेश्चन कडे वळूया. बघा दुसरा क्वेश्चन कसा सॉल्व्ह करता येईल. ठीक आहे, आता बघा इथे जेव्हा नंबर्स मी बघतोय, इथे नंबर्स बघितल्यानंतर सुद्धा मला असं लक्षात येत आहे की जो डिफरन्स आहे तो थोड्या थोड्या याने पुढे गेलेला आहे. करेक्ट आहे, थोड्या थोड्या याने पुढे गेलेला आहे. तर आता इथे बघा, याला जेव्हा मी वजा करतोय, पहिली स्टेप काय राहील, वजा करायची, बाकी मग नंतर बघायचं की पॅटर्न कोणते लागतं. ठीक आहे, मग वन फिफ्टी नाईन मधनं वन वन सेवन जर गेले म्हणजे टू फोर येतोय का, फोर्टी टू, येस. ठीक आहे, त्याच्यानंतर साठ हे म्हणजे इकडले चाळीस, चाळीस आणि पंधरा म्हणजे पंचावन्न आणि एक छप्पन म्हणजे फिफ्टी सिक्स येत आहे. करेक्ट. आता मी तोंडी करतोय, तुम्ही प्रॉपर पद्धतीनं करा. इकडे किती येईल रे, सातातून पाच गेले दोन आणि हे एक बहात्तर म्हणजे ठीक आहे, करेक्ट. आणि इकडे किती येईल आहे, सत्याहत्तर आणि सत्याऐंशी म्हणजे नव्वद येईल, शून्य नऊ, येस नव्वद. ठीक आहे, मग आता कसं पुढे, ठीक आहे, याला पण त्याच पद्धतीने Pyramidal Approach आपण लावता येईल. कसं बघा, आता पुढे जर विचार केला तर हे पुढे किती होणार आहे, ठीक आहे, बेचाळीस दिसत आहे, आठ आठ आणि सहा म्हणजे चौदा, म्हणजे अधिक चौदा. पुढे जर पुन्हा गेलं, ठीक आहे, छप्पन, छप्पन आणि बहात्तर म्हणजे चार आणि तिकडे बारा चार सोळा म्हणजे सिक्स्टीन, करेक्ट आहे. आणि हे इकडे किती बहात्तर, आठ आणि दहा अठरा, म्हणजे असं लक्षात येतं इथे बघा की चौदाचा सोळा, सोळाचा इथे अठरा झाला म्हणजे अठराचा डेफिनेटली इथे किती होणार आहे वीस, नव्वद अधिक वीस म्हणजे किती रे एकशे दहा. आणि मग पुढे आपल्याला काय करायचं आहे, तीनशे सत्याहत्तर मध्ये एकशे दहा ऍड करायचे आहे, हो की नाही? सिंपल आहे. म्हणजे याचं उत्तर किती येणार आहे तुमचं फोर एट सेवन, करेक्ट समजलं? हा झाला Pyramidal Approach आपला. पण तुम्ही म्हणाल की सर याला पुन्हा दुसऱ्या पद्धतीने पण सॉल्व्ह करता येतं का, तर याचं उत्तर आहे हो. बघा कसं, आता याला थोडासा जर विचार केला तर इथे असं लक्षात येत आहे की हे आहे बेचाळीस पहिले, मग मी याला असं लिहू शकतो का, सहाचा वर्ग अधिक सहा, बघा बरं लिहिता येईल का? सहाचा वर्ग अधिक सहा म्हणजे छत्तीस अधिक सहा किती होतं? बेचाळीस, करेक्ट. पुढे सातचा वर्ग अधिक किती होईल? सात, एकोणपन्नास अधिक सात म्हणजे किती? छप्पन. ठीक आहे. त्याच्यानंतर आठचा वर्ग अधिक आठ, चौसष्ट अधिक आठ बहात्तर आहे ना. पण हे क्लिक झालं पाहिजे. ठीक आहे. पिरामिडिकल अप्रोच थोडासा वेळ जास्त लागतोय पण उत्तर कन्फर्म येत आहे. आणि पण त्याच्यापेक्षा जर फास्ट करायचं असेल तर हा सुद्धा अप्रोच एक लक्षात ठेवायचा. स्क्वेअर पॅटर्न म्हणतो याला आपण, बरोबर आहे. मग नऊचा स्क्वेअर अधिक नऊ म्हणजे एक्क्याऐंशी अधिक नऊ नव्वद, बरोबर. मग एकशे दहा कसं येईल मग आता पुढे? ठीक आहे. आता <clears throat> पुढचं काय येईल आहे? आता हे नव्वद पर्यंत आलो, आपल्याला क्वेश्चन मार्क लावायचा आहे. एकशे दहा मागच्या याच्यातून घेतलेले होते आपण. मग पुढे काय येईल आपल्याला माहिती आहे की दहाचा स्क्वेअर अधिक दहा म्हणजे शंभर अधिक दहा म्हणजे एकशे दहा. बघा इथे पण तो नंबर जस्टिफाय होतोय. पुन्हा याचा पॅटर्न कसा लागेल आहे असं तुम्हाला वाटते? काय पॅटर्न येईल आहे? ठीक आहे, सहाचा स्क्वेअर झाला. मग मी इथे हा पॅटर्न लावू शकतो का? करून बघायचं. साईन साती, ठीक आहे, साती आठी, बरोबर आहे, आठ नऊ, करेक्ट आहे, आठ नऊ बहात्तर. बघा साईन साती साती आठी आठ नऊ नऊ दाही, करेक्ट, आणि दाहीन अकरा, एकशे दहा होत आहे. बघा म्हणजेच प्रोडक्ट ऑफ कॉन्झिक्युटिव्ह डिजिट्स, लगतच्या संख्येचा गुणाकारने पण जस्टिफाय होऊन राहिलेला आहे. अरे हो की नाही? पुन्हा याला पॅटर्न लावता येतात, ठीक आहे, पण एवढं गरज नाही आता, सफिशियंट आहे. एका क्वेश्चनला जर मी तीन पॅटर्न लावतोय that is more than enough guys. ठीक आहे. मग ह्या तीन पॅटर्न पैकी ज्याला जो पॅटर्न क्लिक होतो त्या पॅटर्नने आपल्याला क्वेश्चन सॉल्व्ह करायचा आहे, करेक्ट आहे. ठीक आहे. मग त्याच्यात पिरामिडिकल अप्रोच एक ब्रह्मास्त्र म्हणून मी दिलेला आहे, है ना. त्याने जर थोड्या थोड्या याने जर डिफरन्स गेला असेल तर डेफिनेटली त्याने तो सॉल्व्ह होतोच. मल्टिपलच्या सिरीजही घेऊन येणार आहे, डोंट वरी. ठीक आहे. त्याचा आपण पूर्ण डिटेल अनालिसिस करणार आहे. म्हणजे नंबर सिरीजचा जो तुमचा ज्या काही स्टुडंटचा प्रॉब्लेम असेल तो आपल्या सेशनच्या माध्यमातून पूर्ण सॉल्व्ह होणार आहे. So that no need to worry guys. ठीक आहे, चला नंतरच्या प्रश्नाकडे वळूया. आता जसं बरेचसे क्वेश्चन की शेवटी क्वेश्चन मार्क असला की जनरली इझिली सॉल्व्ह होतो, पण जर मधात क्वेश्चन मार्क असेल तर सर तो क्वेश्चन थोडासा अवघड जातो सॉल्व्ह करायला, असे बरेचसे विद्यार्थी म्हणत असेल. पण त्याच्यासाठी आपण एक जबरदस्त रामबाण उपाय आणलेला आहे. बघा जसा आता हा क्वेश्चन दिसतोय, ठीक आहे. <coughs> आता हा क्वेश्चन म्हणजे एका ट्रिक पद्धतीने म्हणा किंवा जी पद्धत आहे सॉल्व्ह करायची त्या पद्धतीने कसा सॉल्व्ह करता येतो, ठीक आहे. हा तुमचा मी म्हणू शकतोय की एक्झाम मध्ये विचारल्या जाण्यासारखा क्वेश्चन आहे हा, ठीक आहे. मग आता बघा इथे किती होईल, प्लस चौदा, बरोबर आहे. इथे किती होत आहे, प्लस तीस. इथे आपल्याला माहिती नाही, इथे आपल्याला माहिती नाही, इथे आपल्याला दिसतंय की हे सहा, ठीक आहे, नाही चार येईल ना, ठीक आहे. बघा हे किती होईल, चार येईल, त्याच्यानंतर एक येईल, ठीक आहे, आणि त्याच्यानंतर एक येईल, ठीक आहे. एकशे चौदा करेक्ट आहे का बघा एकदा जरा, यस, ठीक आहे, एकशे चौदा म्हणजे दोनशे चौऱ्याण्णव मधून आपण काय केलं, एकशे ऐंशी वजा केलंय म्हणजे प्लस. आता तुम्ही म्हणाल सर आता एवढा मोठा गॅप आहे, ह्या गॅपमध्ये पुन्हा आपल्याला इथे दोन नंबर भरायचे होते, पण आता हा दोन नंबर भरणार कसे? सो now C guys, मी जेव्हा बघतोय तेव्हा असं लक्षात येत आहे की इथून जेव्हा मी इथे चाललेलो आहे आणि ह्या एकशे चौदा मधनं मी तीस जेव्हा वजा करतोय, बघा माझ्या इथे काय येत आहे, चौऱ्याऐंशी येत आहे, बरोबर आहे. आता मला माहिती आहे की याला मला किती याच्यात म्हणजे डिस्ट्रीब्यूट करायचं आहे, ठीक आहे. आता खाली जेव्हा मी याला घेऊन येईल डिफरन्समध्ये तर याला मला तीन याच्यामध्ये डिस्ट्रीब्यूट करायचं आहे, करेक्ट आहे ना. तर खाली याच्यामध्ये घेऊन येईल तर याला मला जर तीन याच्यामध्ये डिस्ट्रीब्यूट करायचं आहे पुन्हा, आता बघा याचा डिफरन्स जर मी घेतो म्हटलंय तर हा कसा जाईल, ठीक आहे, इथून इथे सोळा, ठीक आहे. आता इथून इथे, इथून इथे, हेच बोललोय मी आता, इथून इथे, ठीक आहे, आणि <clears throat> ठीक आहे इथून हा वाला पार्ट, ठीक आहे. तर मग आता बघा इथे डिस्ट्रीब्युशन करायचं तर डिस्ट्रीब्युशन आता कसं करता येईल आपल्याला, ते आपल्याला थोडंसं बघावं लागेल. मग आता जेव्हा हा मी चौऱ्याऐंशी म्हणतोय, चौऱ्याऐंशी भागीला जर मी तीन केलं, ठीक आहे, तर चौऱ्याऐंशी भागीला तीन म्हणजे हे किती होत आहे, दोन, ठीक आहे, आणि आठ म्हणजे हे होतो आहे अठ्ठावीस, म्हणजे अठ्ठावीस तिरी चौऱ्याऐंशी म्हणतोय आपण. मग आता बघा ह्या अठ्ठावीसला सपोज जर मी मध्ये इथे मांडतोय, ठीक आहे, याचे तीन तुकडे केले म्हणजे वन टू आणि थ्री, ठीक आहे, या पद्धतीने आता अप्रोच कसा लागेल बघा. मग मी असा विचार करतोय की नंबर जस्टिफाय होतो की नाही, मग मी सोळा अधिक सहा म्हणजे अधिक बावीस करतोय, मग इथे पण अधिक सहा करतोय म्हणजे आपल्याला चौऱ्याऐंशी आणायचे आहे, तर ते कोणत्या पद्धतीने आपण डिस्ट्रीब्यूट करून आणू शकतो, म्हणजे ज्यात ही पण कंडिशन वरची नंबरची सॅटिस्फाईड झाली पाहिजे. मग आता बघा जेव्हा मी या पद्धतीने लावतो आहे, बावीस टाकले, ठीक आहे, बावीस कसे घेतले मी, मग इकडे किती येईल बघा चौतीस, मग तुम्ही या तिघांचं जर बेरीज केलं तर इथे चौऱ्याऐंशी येतं, येतंय की नाही जरा बघा, बावीस अठ्ठावीस आणि चौतीस, ठीक आहे, बावीस म्हणजे डिफरन्स सेम गेलेला आहे, ठीक आहे, बावीस अठ्ठावीस आणि चौतीस म्हणजे आपण इथे डिस्ट्रीब्यूट केला आठ चार बारा दोन चौदा, ठीक आहे, तीन दोन पाच दोन सात एक आठ आले एटी फोर, ठीक आहे. तर आता बघा प्लस सिक्स प्लस सिक्स ने म्हणजे तीस अधिक बावीस म्हणजे इथे बावन्न होईल आणि अठ्ठेचाळीस अधिक बावन्न म्हणजे हे हंड्रेड होत आहे. मग आता बघा जेव्हा मी ही संख्या पुढची लिहितोय इथे तेव्हा हा वन एटी जो नंबर आहे हा जस्टिफाय झाला पाहिजे. मग fifty two plus twenty eight म्हणजे हे किती होत आहे eighty. So hundred plus eighty one eighty, correct. हा पण जस्टिफाय झाला. ठीक आहे. मग एटी प्लस हे इथे यायला हवं होतं, ठीक आहे, एटी प्लस थर्टी फोर म्हणजेच वन वन फोर आणि one eighty plus one one four म्हणजे टू नाईन्टी फोर. म्हणजे आपण जे इथं ब्रेकिंग केली सिक्स सिक्स ची, थोडीशी टफ आहे सिरीज नो डाऊट, पण ह्या सिरीजला या पद्धतीने सॉल्व्ह करायचं जसं मी तुम्हाला इथे बायफर्गेशन करून सांगितलंय. ठीक आहे. मग इथे बघा हे जे आपण ब्रेक केले चौऱ्याऐंशी तीन पार्ट मध्ये, कारण सेम तिन्ही पार्ट मध्ये केले असते तर सिरीज जस्टिफाय झाली असती का नाही, कारण ती डिफरन्सची सिरीज आहे, म्हणजे आपल्याला ऍडजस्टमेंट करायची आहे. तर ती ऍडजस्टमेंट किती कितीने केली बघा. पुढे जर मी पुन्हा जातोय तर प्लस सिक्स प्लस सिक्सचा इथे तुम्हाला डिफरन्स दिसतोय, करेक्ट आहे. म्हणजे हा पुन्हा पिरामिडिकल अप्रोच मध्ये आला. तर जनरली असे क्वेश्चन्स मुलं एक्झाम मध्ये स्किप करताना दिसतात, but this is not a skipping question my dear friends, correct. चलो let us move towards the next question now. बघा नंतरची सिरीज पुन्हा, ह्या सिरीज मध्ये विकेट पडताना दिसतात बरेच लोकांच्या. आता का बरं, याच्यात ऑप्शन नुसार सिरीज ही जस्टिफाय होईल. आता मी ऑप्शन दिलेलं नाही आहे पण पुढे आपण ऑप्शन बद्दल बोलणार आहे, करेक्ट. सेम जाऊ, जसं जो अप्रोच आतापर्यंत आपण सिरीज मध्ये लावत आलो त्याच पद्धतीने आपल्याला इथे पण अप्रोच लावायचा आहे. बघा जरा आता कसं, दोनशे छप्पन दोनशे पंधरा, ठीक आहे, म्हणजे किती होईल एक चार, ठीक आहे, एक्केचाळीस, म्हणजेच मायनस एक्केचाळीस यायला पाहिजे. ठीक आहे, आपण मायनस प्लस नाही लिहू, फक्त एक्केचाळीस लिहितोय मी. ठीक आहे, त्याच्यानंतर इथे बघा तीन चार म्हणजे त्रेचाळीस. ठीक आहे, त्याच्यानंतर इथे बघा बारातून पाच गेले सात, ठीक आहे, आणि सहातून दोन गेले चार म्हणजे सत्तेचाळीस, इथे सत्तेचाळीस येईल. त्यानंतर इथे बघा अठ्ठावीस अठ्ठावीस आणि पंचवीस, बरोबर आहे, म्हणजे हे किती झाले रे त्रेपन्न, अठ्ठावीस पंचवीस त्रेपन्न, करेक्ट, आठ पाच तेरा. मग आता तुम्ही म्हणाल याला पुन्हा जर पिरामिडिकल अप्रोच जर देतो म्हटलंय मी तर हा डिफरन्स कितीचा दिसतोय, दोनचा, म्हणजे कितीने वाढला इथे, हा दोनने वाढलेला दिसतोय. हा कितीने वाढलाय, हा चारने वाढलेला दिसतोय. हा कितीने वाढला आहे, हा सहाने वाढलेला. Yes sir, this is a pyramidal approach. बघा आता ट्विस्ट कसा आहे पुढं. मग तुम्ही थोडंसं याला जर इकडे नेलं म्हणजे हा किती यायला पाहिजे, प्लस झिरो यायला पाहिजे, म्हणजे इकडे पण एक्केचाळीस यायला पाहिजे, बरोबर आहे, कारण एक्केचाळीस अधिक झिरो म्हणजे एक्केचाळीस, म्हणजे इथं किती यायला पाहिजे मग दोनशे छप्पन मध्ये एक्केचाळीस काय करावं लागेल, ऍड करावं लागेल.
दोनशे सत्त्याण्णव. तुम्ही म्हणाल दोनशे सत्त्याण्णव उत्तर, दिलेल्या ऑप्शन मध्ये नन ऑफ this पण नाही आहे आणि दोनशे सत्त्याण्णव पण उत्तर नाही आहे. ठीक आहे, मग अशा वेळेस तुम्ही काय करा, ठीक आहे दोनशे सत्त्याण्णव ऑप्शन मध्ये असतं, that is the correct answer guys, definitely correct answer असतं. पण मी इथे हे म्हणतोय की दोनशे सत्त्याण्णव ऑप्शन मध्येच दिलेलं नाहीये. दोनशे सत्त्याण्णव जर ऑप्शन मध्ये दिलेलं नाही आहे तर मग आता तुम्ही म्हणाल की सर कसं, थोडासा नजर का खेळ आहे बॉस. कसं बघा, जेव्हा मी ह्या संख्येकडे इथे बघतोय, <coughs> याला मी पुसतोय आता, ठीक आहे, जेव्हा मी ह्या संख्येकडे बघतो आहे तेव्हा मला असं लक्षात येत आहे की these are the prime numbers. Difference म्हणजे जो डिफरन्स जो केलेला आहे, वजावट जे केलेला आहे ते मूळ संख्येच्या यामध्ये गेलेला आहे. प्राईम नंबरचा डिफरन्स दिसतोय, बरोबर आहे. मग अशा वेळेस जेव्हा डिफरन्समध्ये जेव्हा सिरीज जात नाही तर आपल्या डोक्यामध्ये हे पण ठेवावं लागतं की अरे ती प्राईम नंबरची सिरीज तर नसेल गेली ना, करेक्ट. मग आता इथे तेच तर लक्षात येत आहे की this is what plus forty one plus forty three plus forty seven plus fifty three, correct आहे. म्हणजे प्लस म्हणजे ऍक्च्युली मायनस आहे ते, पण अंडरस्टँडिंगसाठी लिहिलेलं आहे. मग इकडे आता किती येणार, म्हणजे एक्केचाळीसच्या पहिली मूळ संख्या, मूळ संख्या म्हणजे काय की ज्या संख्येने त्याच संख्येला भाग जातो आणि एकने भाग जातो, that is nothing but prime number. The number which is divisible by itself and one, that is nothing but prime number, ज्याला आपण मूळ संख्या म्हणतो, बरोबर आहे. मग इथे किती यायला पाहिजे, एक्केचाळीसच्या पूर्वीची मूळ संख्या म्हणजे किती रे, सदतीस. मग दोनशे छप्पन मध्ये सदतीस ऍड करायचं and that is your final answer my dear friend. म्हणजे दोनशे त्र्याण्णव हे तुमच्या ऑप्शन मध्ये असणार आहे. आता काही स्टुडंट हेही विचार करत असेल की सर ऑप्शन मध्ये दोनशे त्र्याण्णव आणि दोनशे सत्त्याण्णव असतं तर मग कसं, असं येईल का रे कधी, पॉसिबल आहे का? तसं जर तो देईल तर खाली तो बोथ देईल, but that is not possible. असा क्वेश्चन कधीच सेट नाही होत. दोन पैकी कोणतं तरी एक ऑप्शन देईल आणि तो प्राईम नंबरची सिरीज सेट करायची असेल तर डेफिनेटली तो दोनशे त्र्याण्णवच ऑप्शन मध्ये देईल, दोनशे सत्त्याण्णव नाही देणार. आणि अशा क्वेश्चन मध्ये तुम्हाला नन ऑफ this option, ठीक आहे, म्हणजे कोणतेही नाही असं पण ऑप्शन नसणार आहे, करेक्ट आहे. तर होता ना ट्विस्ट, ठीक आहे, छान क्वेश्चन होता हा. याच्यानंतरचा क्वेश्चन बघा आता कसा. आता जेव्हा एखादी सिरीज सिरीज बघितल्यानंतरच लक्षात आलं पाहिजे रे ती कोणती सिरीज आहे, ठीक आहे. मग त्याची ओळख कशी पटवून घ्यायची, बरोबर ना, ठीक आहे. जसं आता इथे नंबर दिसताय, आता हा नंबर त्रेचाळीस आहे, त्याच्यानंतर नंबर वाढतो आहे, पुन्हा कमी होतो आहे, वाढतो आहे, कमी होतो आहे, मग पुढे काय होणार आहे, वाढणार आहे. That is nothing but alternate series आहे. वाढतो कमी होतो, वाढतो कमी होतो. तर अशा सिरीजला दोन पद्धतीने सॉल्व्ह करता येतं, एक तर अल्टरनेट सिरीज किंवा डायरेक्ट डिफरन्सने सुद्धा सॉल्व्ह करता येतो. तर पहिला अप्रोच आपण बघू की डायरेक्ट डिफरन्स घेऊया, याचा एक पॅटर्न येईल आहे, ठीक आहे. मग आता बघा सात दोन नऊ म्हणजे अधिक नऊ, ठीक आहे. त्याच्यानंतर किती, सोळा येईल, बरोबर आहे. छत्तीस अधिक सोळा म्हणजे बावन्न. त्याच्यानंतर किती येतोय? छत्तीस म्हणजे चौदा, चौदा आणि अकरा, ठीक आहे, म्हणजे पंचवीस. ठीक आहे. त्याच्यानंतर हा किती होतोय? इथे मायनस यायला पाहिजे ऍक्च्युली, ठीक आहे, इथे प्लस होईल, पुन्हा इथे मायनस होईल, म्हणजे हा किती होईल? सहा, म्हणजे छत्तीस येईल का? ठीक आहे, करेक्ट आहे, येस. म्हणजे हा मायनस होईल. मग पुढे तुम्हीच सांगा काय येईल. इथे बघा तीनचा वर्ग, करेक्ट, हा होतोय चारचा वर्ग, साईन बरोबर द्यावा लागेल, ठीक आहे. त्याच्यानंतर हा पाचचा वर्ग, त्याच्यानंतर हा सहाचा वर्ग, तर इथे सातचा वर्ग, म्हणजे इथे आपलं जे साईन येणार आहे हे प्लस येणार आहे, म्हणजे प्लस फोर्टी नाईन होणार आहे. म्हणजे या ट्वेंटी फाईव्ह मध्ये फोर्टी नाईन काय होणार आहे? ऍड होणार आहे. बघा एक ही पद्धत आहे, म्हणजे याचं उत्तर किती येणार आहे? Seventy three. तुम्ही म्हणाल सर एवढं केलं ठीक आहे, म्हणजे हे इझी आहे, याला पुन्हा इझी करता येईल का? येस, डेफिनेटली याला पुन्हा इझी करता येईल. कसा रे? Alternate pattern. आता तुम्ही म्हणणार अल्टरनेट पॅटर्न कसं? बघा तर आता अल्टरनेट पॅटर्न कसा लावायचा, म्हणजे जे मोठे मोठे नंबर गेले त्या मोठ्या नंबरची एक जोडी आणि जे छोटे छोटे नंबर आहे त्या छोट्या नंबरची एक जोडी आपल्याला लावायची आहे, करेक्ट आहे. मग बघा कसं, जसं आता इथे हे कमी कमी होत गेले, बरोबर आहे, याची एक जोडी आणि हे जे वाढत गेले याची एक जोडी, म्हणजे बघा ॲरो जे मी दिले आहे ॲरो महत्वाचे आहे, ओके नाही, ठीक आहे. मग आता बघा <clears throat> जसं त्रेचाळीस आणि छत्तीस म्हणजे किती झाला डिफरन्स हा, ठीक आहे, छत्तीस अधिक सात त्रेचाळीस, नऊ नाही, सॉरी गाईस, ठीक आहे. मग इथे बघा बावन्न आठ म्हणजे हा किती होईल? प्लस नऊ, म्हणजे हा मायनस सात प्लस नऊ, ठीक आहे, मायनस अकरा म्हणजे सात नऊ अकरा, आणि इकडे किती जायला आहे? तेरा जायला पाहिजे, बरोबर आहे. दोन दोनच्या डिफरन्स न पुढे जायला पाहिजे, म्हणजे हे किती होईल? तेरा. तर म्हणजे आता हा तेरा कुठे लागेल बघा, एकसष्ट अधिक तेरा आहे, आलं बरोबर, म्हणजे हे किती होईल? Seventy four, seventy four, seventy four, जे की मगाशी डायरेक्ट डिफरन्स करूनही तेवढंच उत्तर आलं होतं, आणि अल्टरनेट जेव्हा मी बघतोय तेव्हाही याचं उत्तर तेवढंच आलेलं आहे. होप सो तुम्हाला समजलं असेल, ठीक आहे गाईस. आता हा क्वेश्चन तुम्हाला सांगायचा आहे, कमेंट बॉक्समध्ये याचा आन्सर सांगायचा, सांगाल की नाही? ज्या पद्धतीने मी हे पाच क्वेश्चन तुम्हाला सॉल्व्ह करून दिले नंबर सिरीजचे, त्याच पद्धतीने तुम्हाला हा क्वेश्चन सॉल्व्ह करून बघायचा आहे की कोणता अप्रोच लागतोय, डिफरन्सचा अप्रोच लागतो आहे की इथे स्क्वेअर ऍडिशन स्क्वेअर सबट्रॅक्शनचा अप्रोच लागतो आहे, की product of two consecutive digits सलग म्हणजे लगतच्या येणाऱ्या दोन संख्येचा गुणाकारची सिरीज चालली आहे का? तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा विद्यार्थी मित्रांनो, आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत चला my dear friends. तर पुन्हा एकदा आपण अशाच व्हिडिओसह भेटणार आहोत, तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या and thank you very much and have a nice day guys.